एकच प्रोडक्ट आहे जे डाळिंबाच्या कळी निघण्यापासून ते डाळिंब तोडेपर्यंत प्रत्येक स्टेजवर ते कार्य करतं. त्याच्यामुळे शेतकऱ्याचा निश्चितच हा 60 ते 70% खर्च घातो वाचतो. तर चला आपण तुमची कानगुडे साहेब, आम्हाला तुमची पूर्णपणे बाग फिरून दाखवा. चला बाग दाखवा कशी एकदम जबरदस्त सेटिंग झालेलं आहे. पानाची कॅनॉपी, पानामध्ये स्टोरेज एकदम जबरदस्त आहे. तुम्ही सगळी खतं Rama Agrotech कंपनीची वापरलेली आहेत.
रामायण सुरुवातीपासून नाही आहे.
स्टीम ग्रो आहे, मॅजिक फ्लावर आहे, सगळं तुम्ही वापरलेलं आहे. चला आपण हा किती सेटिंग झाला आपण बघूया, मोजूया आपण सेटिंग झालं.
मोजूया आपण, मोजू हो ठीक आहे.
तुम्ही ती साईड मोजा, मी ही साईड मोजतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 82. तुमचं किती झालेले?
70
70 आणि 82, 7 आणि 7 14, 15, 154.
8 7 15 154
म्हणजे जसं मी आता आपण म्हणलं होतं की हा त्यांचा सलग तिसरा भार आहे. पहिल्या भाराला सुद्धा 125-150, दुसऱ्या भाराला 125-150, तिसऱ्या भाराला सुद्धा 125-150 सेटिंग झालेलं आहे. शेतकऱ्याचा मेन वीक पॉईंट काय डाळिंबाचा, तर सेटिंग हा होत नाही प्रत्येक वातावरणामध्ये. पण Rama Agrotech कंपनीची जी काय स्प्रेची आणि ड्रिपची जी काही खतं आहेत त्यामुळे उत्कृष्ट प्रकारचं सेटिंग जबरदस्त होत आहे.
आहे.
चला आपण बाग फिरून बघूया. कानगुडे साहेब, मला सांगा, तुम्ही हा तिसरा भार आहे आपल्या Rama Agrotech कंपनीच्या उत्पादनावरती, तर तुम्ही मनापासून समाधान आहेत?
एकदम 100 100 210% समाधानी. 110 ना 210%.
210% समाधान आहे. तर कानगुडे साहेब, जे डाळिंबाला बागायतदार ज्यांना सेटिंग होत नाही, साईज होत नाही, पानाची कॅनोपी वाढत नाही, स्टोरेज होत नाही, यासाठी तुमचा काय सल्ला असेल?
तर मला शेतकऱ्यांना नम्रतेची कळकळीची विनंती अगदी हात जोडून की प्रत्येक शेतकऱ्यांनी स्टेजिंग तुम्ही पहिलं पाणी सोडल्यापासून Rama Agrotechची ज्याप्रमाणे कंपनी आपल्याला मार्गदर्शन करते त्याप्रमाणे अवश्य सोडित राहिलीत खतं
हां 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 म्हणजे Rama Agrotech कंपनीचं जे वेळापत्रक आहे हे जर शेतकऱ्यांचं पूर्ण केलं तर शेतकऱ्याचा रासायनिक खतांचा खर्च किती वाचेल?
वेळापत्रक आहे त्याप्रमाणे. हां, रासायनिक खताचा 100% खर्च वाचणार 100%.
वाचणार आहे, 100% वाचणार आहे.
हां,
साहेब, तुम्ही हे बायोसमृद्धीचे प्रोडक्ट वापरले, याच्याबद्दल शेतकऱ्यांना काय सांगू शकाल?
तर साहेब हे बायोसमृद्धी प्रोडक्ट मला एक असं प्रोडक्ट मिळालं की प्रत्येक डाळिंबाची स्टेज बदलली की 15 दिवसांनी 20 दिवसांनी दुसरं औषध बदलायला लागतं.
हां हां बर
हे कुठलं वेगळे वेगळे ग्रेड आहेत काय कंपनीच्या ते, पण बायोसमृद्धी असं मला मिळालं की ते.
हां हां.